आज आमचे मराठा बांधव तिकडे पावसा पाण्यात बिना भाकरीचे तळमळत आहेत, त्याच्यामुळे आज आम्ही गावोगावच्या भाकरी जमा करून त्यांना पुरवणार आहोत आणि रोज पाठवाव्या लागल्या तरी बेहात तर आम्ही अशाच भाकरी त्यांना पुरवू. आणि सरकारला एकच सांगणं आहे की मराठा हे नाव भीक न मागणारे नाहीये, मराठा हे नाव इतिहास घडवणार आहे. आमचा आजचा हा संघर्ष उद्याचा आमच्या लेकरांचं भविष्य घडवणार आहे. आणि फडणवीस साहेबांना एकच निवेदन आहे की त्यांनी तात्काळ या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावावा आणि मनोज जरांगे पाटलांची भेट घेऊन आम्हाला आरक्षण लवकरात लवकर द्यावं.
तुम्ही लाडक्या बहिणीत ना, लाडक्या बहिणीत ना तुम्ही आता.
आम्ही भावाला हेच सांगू की आम त्यांचे जे दाजी आहेत ते पा- पावसा पाण्यात उपाशी मरतायत तिथे आणि तुम्ही जे हॉटेल वगैरे बंद केलेले आहेत त्यामुळे आज लाडक्या बहिणींना पहाटे चार आणि पाच वाजता उठून भाकरी गोळा अं, भाकरी कराव्या लागतायत. तर त्यांनी आम लाडक्या बहिणींचा दाजीचा तर नाही किमान बहिणींचा विचार करून आरक्षण द्यावं का, तर बहिणीचे लेकरं तरी चांगले मार्गी लागतील म्हणून. कोट्यावधी मराठा बांधव मुंबईला गेलेले आहेत आणि सरकारने एकही हॉटेल तिथं उघडं ठेवलेलं नाहीये किंवा चहाचा गाडा, वडापावचा गाडा हेही नाही उघडं ठेवलेलं. का तर तिथे जाऊन तरी ते लोक काहीतरी खातील. इथून गेलेलं किती दिवस पुरणार आहे आणि भातावर तरी लोक नुसते कसे जगतील? रोज भाकरी खाणारे लोक भातावर कसे जगतील? त्यामुळे आम्ही आज फक्त भडंगवाडीच्याच नाही तर तिथे गेलेल्या लोकांना पुरतील अशा पद्धतीने अं, मादळमोही अंतर्गत किंवा गेवराई बीड जिल्ह्याअंतर्गत येणाऱ्या गावातून प्रचंड अशा भाकरी जमा करून तिथे मुंबईला पाठवत आहोत. मग त्याच्यासोबत चटणी असेल, ठेचा असेल, खाराची फोड असेल, ह्याच्या आम्ही साहित्य त्यांना पाठवून देत आहोत. आणि यांच्यासोबतच आम्ही अजून कोट्या म्हणजे अजून आमच्या गावातले मराठी बांधव त्यांच्याकडे पोहोच करत आहोत, जेणेकरून तिथे त्यांना काहीच त्रास होऊ नये. आणि सरकारने आता आम्ही हेही सांगतो की सरकारने जर अजून काही त्रास देण्याचा प्रयत्न केला किंवा जर हे हॉटेल हे ते जर तिथे उघडलं नाही तर आम्ही इथे चक्काजाम करून इथेच सगळं बंद करून टाकू.